नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रगती प्रवीण शेरकर. मी आता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी मागील 4 दिवसात हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकाचे नाव आहे महिला अधिकाऱ्यांची संघर्षगाथा. या पुस्तकाचे लेखक आहेत किरण सोनार. या पुस्तकाचे पेजेस आहेत 100. यामध्ये अशा खूप महिलांनी कठोर मेहनत करून, अडचणींचा सामना करून त्यांचे स्वप्न पूर्ण केले. त्यातील एक होती भाग्यश्री जाधव. तिला तर शिकण्यासाठी नकार होता, तरीसुद्धा ती अशा कारणांना डगमगली नाही. तिने स्वतःवर ठाम विश्वास ठेवला की मी माझे स्वप्न पूर्ण करणार आणि तिने तिचे स्वप्न पूर्ण केले. यामधून मला असा बोध मिळाला आहे की किती जरी अडचणी असल्या तरी आपल्याला त्या अडचणींना डगमगायला नाही पाहिजे व आपले स्वप्न पूर्ण करायला पाहिजे. तसेच एक होती नीला सत्यनारायण. तिला एक IAS officer व्हायचे होते आणि पण काही कारणामुळे तिचा बालविवाह झाला आणि तिचा बालविवाह झाल्यामुळे पण तिच्या नवऱ्याने म्हणजेच की तिच्या नवऱ्याने तिला खूप मदत केली, तिला शिकवले आणि ती IAS अधिकारी झाली. आणि नंतर काही कारणामुळे तिच्या नवऱ्याचं निधन झाले आणि तिला वाटले की आता माझा नवराच नसेल तर माझं जगून काय फायदा. तर त्यामध्ये लिहिलेले होते की तू जग, त्यामध्ये कविता लिहिलेली होती. त्यामुळे त्या कवितेतून तिला असं बोध मिळाला आहे की आपण आपले स्वप्न पूर्ण विश्वासाने, आत्मविश्वासाने पूर्ण करायला पाहिजे. धन्यवाद.